हळूहळू निसटत जाते पायाखालची वाळू, हळूहळू निसटत जाते पायाखालची वाळू आणि सागराची प्रत्येक लाट अंगावर येऊ पाहते. हळूहळू निसटत जाते पायाखालची वाळू आणि सागराची प्रत्येक लाट अंगावर येऊ पाहते. भरती यावी जशी अवचित सागराला, तशी भाग्यरेषा भरतीसोबत वाहत जाते. या मावळत्या सूर्याने किती सोसावे पावसाळे, या मावळत्या सूर्याने किती सोसावे पावसाळे. उंबऱ्याशी मी अजूनी सुखाची वाट पाहते. असे कसे सागराने दुःखाचे आलिंगन द्यावे, किनाऱ्याशी मी एकटी या जन्माचा हात मागते. नको होते माझेच असणे, नको वाटे मनाशी बोलणे. नको होते माझेच असणे, नको वाटे मनाशी बोलणे. तरी उद्याचा हात धरणे माझीच मजला शिंपीत जाते. असे कसे जिणे द्यावे एकट्याने वाहत जावे, असे कसे जिणे द्यावे एकट्याने वाहत जावे. सोबतीने विझण्याची मी अजूनी वाट पाहते, सोबतीने विझण्याची मी अजूनी वाट पाहते.